सावनेर तालुक्यातील शेर्डी गावातील एका गोठ्याला लागलेल्या आगीत त्यात ठेवलेले शेतीचे साहित्य व जनावरांचा चारा पूर्णपणे जळून खाक झाला. मिळालेल्या माहितीनुसार नगरपालिका सावनेरचे अग्निशमन विभागाचे प्रमुख नीरज काळे यांना सदर घटनेची माहिती मिळताच त्यांनी अग्निशमन दलासह तात्काळ घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवत आजूबाजूच्या घरांमध्ये आणि गोठ्यांना आगीपासून वाचविण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार शेर्डी येथील रहिवासी भोजराज धुंदे यांच्या गोठ्यात अचानक आग लागल्याची घटना उघडकीस आली. यावेळी शेतकऱ्याची शेतीची साधने व शेतीची अवजारे व जनावरांसाठी ठेवलेला चारा पूर्णपणे जळून खाक झाला. आग लागल्याची माहिती कळताच सावनेर येथून अग्निशमन दल वेळेवर पोहोचल्याने शेजारी राहणाऱ्या अनिल चौरे आदींचे घर आगीतून वाचले. यात नीरज काळे, राजीव पारधी, लाला समुद्रे, सूरज ढोके, जितू जितोडे, शुभम गोलाईत आदींच्या प्रयत्नांमुळे आगीपासून वाचविण्यात आले. सावनेर नगरपालिकेच्या शर्थीच्या प्रयत्नामुळे अग्निशमन विभागाचे कौतुक होत आहे. पियुष झिंजवाडिया, Vidarbha news, Saoner.